तर जय महाराष्ट्र पब्लिक, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या न्यू vlog मध्ये. बघू शकता पहाटे पहाटे आपण चाललेलो आहे रेशन आणायला. रेशन आणायला कोणा कोणाला माहित आहे, जे आपली गावाकडची लोक आहेत त्यांना माहित असतात रेशन म्हणजे काय. जे नवीन आहेत, जे गाव शहराकडचे आहेत त्यांना माहित नसतं रेशन म्हणजे काय. तरी बघू शकता आपण राणा रानात चाललेलो आहे. तसं काही नाही, आमच्या इथलं दररोजचा रोड आहे हा. आणि रोडने आम्ही दररोज येत यायला करतो, दररोज पेट्रोल टाकायला जातो, त्याच्यामुळे आम्हाला ही सवय आहे. बघू शकता समोर आपल्या पेट्रोल पंप आहे, लय जवळ आहे, अर्धा अर्धा किलोमीटर पेट्रोल पंप आहे. आणि चाललोय रेशन आणायला.
हे आपला ट्रक चाललाय दुधाचा.
ही बघू शकता आपला ट्रक चाललाय दुधाचा, आपण ह्याला लावलेला आहे कामाला गाडी पुढं. ही बघू शकता इथं दोन ट्रक आहेत अजून, ही ट्रान्सपोर्टला लावलेला आहे. इथं एक आयशर आहे, आपलंच आहे सगळं. ही बघू शकता इथं पेट्रोल टाकू आपण, हे करण्यात दिसते पेट्रोल टाकणार आहे इथं क्वीन ऑफ करन्सी. तर मित्रांनो आता आपण पेट्रोल वेट्रोल टाकलेलं आहे. आता थेट आपण कुठं रेशन आणायला जाणार आहे. बघू शकता आपल्यासोबत करण भाऊ, करण भाऊने चार दिवस आंघोळ केली नाही. आपण मस्तपैकी काल रात्री पण आंघोळ केली, आज सकाळी पण आंघोळ केली मस्तपैकी. करण भाऊ आंघोळ नाही ना केली तू? करण भाऊने आंघोळ केली नाही. की माईकचा आवाज, माईक एखादा घ्यावा म्हणतोय, कारण की आवाज नाही बरं का येतो, त्याच्यामुळं माईक एखादा घ्यावा म्हणतोय. तर मित्रांनो ही बघू शकता आपला चेहरा कसा क्लीन दिसतोय मस्तपैकी ना. फेसवॉशचा कमाल चांगला आहे तसा फेसवॉश. मला अजून रिझल्ट तर नाही दिसला, पण बघू आता रिझल्ट दिसतोय का. आणलंय आता दोनशे तीस रुपयाचा मागवलंय ऑनलाईन, बघू आता काय रिझल्ट निघतोय. पण आपण भाऊ कसा चिकना दिसतोय का नाही हे बघू शकता. तर मित्रांनो हे बघू शकता आपली इथं वालचंद नगर, सकाळ सकाळ पाट पाट चाललेलो आहे, खतरनाक असा रोड आहे. हे बघू शकता गॅसचा आमच्या इथलं नादिक गाडी बघू शकता, खतरनाक आहे का नाही गावाकडचा नसरा. आज असं वाटतं की पाऊस बिऊस येईल, पण बघा आता पाऊस बिऊस येतोय का नाही. आला तर तसं भारीच आपल्या तिथं. बघू शकता ही स्पीड ब्रेकर इकडे बघू शकता, ही वॉशिंग सेंटर आहे नादिक, खतरनाक असं गौरव ट्रेडिंग कंपनी. बघू शकता आपल्या इथला कळंब मधला रोड आहे. करण भैया इथं समोरच आपलं रेशनचं आहे काय दुकान म्हणतात ते. हे बघू शकता इकडे पेट्रोल पंप खतरनाक असं. इथं रेशनचं गर्दी नाही दिसत, त्यामुळं लवकर नंबर येईल आपला असं वाटतंय मला. बघू आता कसं होतंय काय होतंय. पण रेशन घेतलेलं आहे बघू शकता.
खूप खतरनाक असं भरपूर अशी गर्दी होती. हे बघू शकता चौकातला नजारा. अजून तिकडे चौक आहे, पण इथला आपला एक लाल रोड जातो, एक ला एक वालचंद नगरला आणि एक कुठं चिखलीला.
हे आपला खरा चौक आहे, हे आपलं गाव.
कुठलं हे गाव ना, तिकडे गाव आहे.
हे काय तिथं हे कयम म्हणजे हे कयमच मोडतोय मग डीपी डीपी.
हा हा डीपी चौक, डीपी दादा इधर का डीपी चौक है. आपण जाणार. हे बघू शकता कसा खडखडीत रोड लागला, लय खराब झाला रोड लागला आता, विषयच नाही आता नाद कळा. तोपर्यंत मित्रा मित्रांनो आपल्या चॅनलला like comment share subscribe notification on करा. तर काय म्हणतात आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर.